सर्वजण मजेत ना? हसताय ना? हसायलाच पाहिजे. तुम्ही सर्वजण मजेत असाल. आज पुन्हा मी बऱ्याच दिवसानंतर लाईव्हला आलो आहे. म्हटलं बऱ्याच जणांशी चर्चा करावी, गप्पा माराव्यात. मागच्या वेळेला पण बरेच जण लाईव्हला होते. माझ्या ह्याच्यावरती मला दिसत नाही की लाईव्हला किती आहेत किती नाही, ते मागच्या वेळेला कमी दिसले आणि लाईव्हला जवळपास 45-46 जण होते. मला असं जाणवलं की त्या लाईव्हला कोण नाही आहे, म्हणून मी पटापट बोलत गेलो. मी माझा जो काही विषय होता तो सगळा बोललो आणि नंतर मग विषय संपवला. आज बघूयात किती जण लाईव्हला येत आहेत, किती जण आहेत. सर्वांना सर्वप्रथम माझा नमस्कार, कारण तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आमच्या चॅनलचे 1000 सबस्क्रायबर पूर्ण झालेत आणि पुढे आता वाटचाल चालू आहे. अजून नवनवीन व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी येत आहेत. सर्व comedy video तुम्ही सर्वजण बघताय आणि तुम्हाला ते सर्वांना आवडतील अशी आशा करतोय. कोण कोण आहेत बघूया, लाईव्हला येत आहेत पटापट पटापट पटापट. तुम्ही सर्वजण जर लाईव्हला जर बरेच जण आले तर मला बोलायला देखील मजा येईल. नेहमीप्रमाणे आज देखील मी तुमच्यासाठी एक स्टोरी घेऊन आलो आहे, कारण मी येतो आणि नुसतं तुम्ही माझ्याशी गप्पा मारा या मी तुमच्याशी गप्पा मारेन अशा पद्धतीने नेहमी आपला विषय चालतो आणि तेवढ्यावरती थांबायचं नाही आहे. तर मला नेक्स्ट अजून तुमच्याशी गप्पा मारायच्या आहेत बऱ्याचशा. जेवढे लाईव्हला येतील त्या प्रत्येकासाठी आज परत एक स्टोरी घेऊन आलो आहे. एक 2 मिनटं पहिलं मी अजून किती लाईव्हला येतील त्या सर्वांसाठी थांबतोय आणि नंतर मग आपण ती स्टोरी स्टार्ट करू. मित्रांनो, व्हिडिओ बनवत असताना खूप आम्हालाही मेहनत आहे. व्हिडिओ लगेच होत नाही. बऱ्याच जणांचे रिप्लाय असतात की तुम्ही व्हिडिओ बनवता मग तुम्हाला वेळ कसा मिळतो, तुम्ही जॉबला आहात की कसं काय वगैरे. तर मी जॉबला आहे मित्रांनो आणि बाकी पण सगळे बिझी आहेत. मिसेस बिझी आहे, मुलं बिझी आहेत, सर्वजण आपापल्या कामामध्ये व्यस्त असतात आणि त्यातून मग जो वेळ मिळेल त्या वेळेमध्ये आम्ही रील्स बनवत असतो आणि आपणा सर्वांसाठी त्या रील्स येत असतात. एक रील बनवण्यासाठी मिनिमम 2 ते 3 तास, 3 तास 4 तास असा वेळ जातो आणि तेवढा वेळ आम्हाला लागतो, नाही असं नाही.
तर मी स्टोरी सुरू करतोय. आपणा सर्वांसाठी एक स्टोरी आजही घेऊन आलो आहे मी. तर मित्रांनो, गंमत अशी आहे की मी माझ्या मित्राबरोबर एकदा त्याच्या लग्नाला त्याच्या गावी गेलो, कारण कोकणातलं लग्न होतं आणि मी मूळचा सातारचा असल्यामुळे तिकडचं काही रीतिरिवाज वगैरे बघत होतो. पण मोस्टली आपल्या मराठी माणसांमध्ये रीतिरिवाज सेमच असतात, काय थोडाफार डिफरन्स त्याच्यामध्ये येतो. तर ते लग्न मुलीच्या घरी होतं. मग मित्राचं लग्न आहे म्हटल्यावर मी पण एकदम खुशीमध्ये लग्नाला गेलो. त्याच्या लग्नाला गेलो असताना तुम्हाला काय सांगणार, मी लग्नाला गेलो तिकडे आणि भरपूर म्हणजे सगळं व्यवस्थित एकदम लग्न पण एकदम व्यवस्थित सुटेबल झालं, सगळ्या एकदम गोष्टी व्यवस्थित झाल्या लग्नातल्या. पूर्ण गावामध्ये वगैरे सगळं एकदम वातावरण वगैरे पण छान होतं. नंतर लग्न झाल्यानंतर मग विदाईचा कार्यक्रम आला मित्रांनो. विदाईचा कार्यक्रम म्हटलं की तुम्हाला तर सगळ्यांना माहिती आहे की किती टेन्शनचं काम, म्हणजे सर्वजण रडत असतात. मग ते मुलीची विदाई चालू झाली. विदाई चालू झाल्यानंतर गावातले वगैरे सर्व लेडीज मंडळी वगैरे सर्व रडायला लागले वगैरे. मग ते आम्हालाही बघवेना झाले अशी परिस्थिती होती. मी नवरदेवाच्या बाजूलाच उभा होतो आणि ते रडत असताना खूप नंतर मग परत मुलीची आई पण रडायला लागली. मग सासरेबुवा पण आमच्या त्या मुलाचे जे सासरेबुवा होते माझ्या मित्राचे, ते आमच्या बाजूला तिथेच उभे होते. तर नंतर मग त्या सर्व बायका वगैरे रडायला लागल्या. मग मुलीची आई पण जोराजोरात रडायला लागली वगैरे आणि मग ती मुलगी वगैरे पण रडत होती. मग अशा परिस्थितीमध्ये मीच आता म्हटलं खूप वेळ होतोय, आता आपल्याला निघायचं तर आहे, आता कोणीतरी पुढाकार घ्यायला पाहिजे, पण आता कोणच घेईना झालं. मग मी म्हटलं आता एक मीच पुढाकार घेतो थोडा आणि नवरदेवाला कानामध्ये बोललो मित्राला माझ्या की अरे सासरेबुवांना तुझ्या सांग म्हणावं आता मी आहे सगळं सांभाळेन वगैरे, तुम्ही सासूबाईला वगैरे जरा थोडंसं जरा समजवा आणि सांगा जरा आणि आम्हाला पुढे निघू द्या. मग तसं बोलल्यानंतर सासरेबुवा गेले. सासरेबुवा पुढे गेले की ती आई रडत होती, ती आईला थांबवता थांबवता सासरेबुवा पण जोराजोरात रडायला लागले. तर सासरेबुवा रडायला लागले तर आता म्हटलं आता कोण त्यांना आता थांबवणार आणि कोण समजावणार त्यांना. आता टेन्शनमध्ये आलो, मी पण टेन्शनमध्ये आलो. म्हटलं आता अजून एक तास दीड तास आपला ह्याच्यामध्ये जाणार. आता हे काय लगेच होत नाही आहे, कारण वेळ हा लागणार आहे या गोष्टीला. मग आता काय करायचं काय करायचं, मग मीच पुढाकार घेऊन परत त्याला बोललो, तर तूच जाऊन जरा समजव त्यांना सासरेबुवांना वगैरे की टेन्शन घेऊ नका, मग आता टेन्शन घेऊ नका म्हटल्यानंतर मग आता तुम्हाला कसं काय समजू असं परिस्थिती झाली. मग मुलगा परत नंतर गेला पुढे आणि बोलला, सासरे बुवा तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी तुमच्या मुलीला चांगलं सांभाळेन वगैरे असं तसं. की तेवढ्यात सासरे बुवा बोलले, अहो रडू नको तर काय करू, 20 वर्ष हाताच्या फोडासारखी तिला मी सांभाळली आणि आता रडू नको तर काय करू. असं बोलल्यानंतर तुम्हाला काय सांगू, अहो तो माझा मित्र लागला जोराजोरात रडायला. मी पण टेन्शनमध्ये आलो. आता मी म्हटलं अख्खं गाव बघतंय सगळं, तर इकडे तिकडे आजूबाजूला मी पण जरा नजर फिरवली, सगळे ते बाकीचे पण सगळे गावातले सगळे रडायचे शांत झाले. ते सासू सासरे दोघं ते पण रडायचे शांत झाले, नवरी मुलगी रडायची शांत झाली. हा काय रडायचा शांतच होईना झालाय, हा जोराजोरात रडायला लागला एकदम. मी म्हटलं अरे ह्याला काय झालं बोललो, आता आता काय बोललो, काय खरं नाही बाबा, आता ह्याला काय झालं बोललो मध्येच, अरे हा काय जोराजोरात रडायला लागला बोललो मी. नंतर मग मी पुढे गेलो, त्याला म्हटलं अरे बाबा तुला काय झालं, तू का रडतोस एवढा? हा बोलतो ह्यांनी तर 20 वर्ष सांभाळली, मला तर आता इथून पुढे अख्खं आयुष्य सांभाळायचं म्हणजे मी किती रडायला पाहिजे. आणि तुम्हाला काय सांगायचं, एवढं जोराजोरात तिथं हशा पिकला सर्वांचा, सर्वजण तिथे हसायला लागले वगैरे. म्हणजे अशा पद्धतीने तो आमचा जो जोक होता तो तिथे संपलेला आहे. मी तुम्हाला ही स्टोरी अशा पद्धतीने घेऊन आलो होतो नवीन, कारण मी येणार आणि लाईव्हला नुसतं हाय बाय करत राहणार, समोरून कोणाचे मेसेजेस वगैरे पण येत नाही वगैरे, मग ते त्याच्यामध्ये मला बोलायला <laughs> वगैरे पण जमत नाही असं होतं. तर तुम्हा सर्वांसाठी अशा पद्धतीने मी स्टोरी आज घेऊन आलो होतो. तर कशी वाटली तुम्हाला स्टोरी ती तरी किमान कमेंट करून तुम्ही सांगाल मला, अशी आशा आहे. आणि तुम्ही सर्वजण मला कंटिन्यू माझे रील्स वगैरे बघत असतात हे मला माहिती आहे, आणि तुम्ही असेच मला सपोर्ट करत राहा, माझ्या फॅमिलीला सपोर्ट करत राहा. आमचे अजूनही खूप असे नवनवीन व्हिडिओ येणार आहेत, रील्स येणार आहेत, खूप छान छान रील्स आहेत, काही मोठे व्हिडिओज वगैरे पण येणार आहेत आपले, Shorts फिल्मच्या माध्यमातून आल्यासारखे पण काही रील्स आहेत, त्याही आम्ही म्हणजे जे काय आहे ते आम्ही आमच्या रील्स स्वतः बनवतो, अशा परिस्थितीतून सगळं चाललेलं आहे. मोठे व्हिडिओ वगैरे पण तुम्हाला सर्वांना असे बघायला मिळणार आहेत आणि खूप छान छान व्हिडिओ आहेत ज्याच्यातून तुमचं सर्वांचं मनोरंजन होणार आहे. तुम्ही सर्वजण असे कंटिन्यू बघत राहा. बाकी कोणाला काय मेसेज वगैरे किंवा कोणाला काय विचारायचं असेल तरी विचारा, तुम्ही एखादा रिप्लाय दिला तर त्याच्यावरतीही मी बोलेन. कोणाचं काय मत असेल तरी ते मांडू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने माझी ही जी स्टोरी होती ती तुम्हाला सांगितली, ती कोणाला आवडली कोणाला नाही आवडली त्या पद्धतीने त्याच्याही कमेंट्स वगैरे तुम्ही मला सर्व करा.
स्टोरी तर छान होती. अजूनही अशा बऱ्याचशा स्टोरीज आहेत. मी प्रत्येक आठवड्याला लाईव्हला येईल त्यावेळेला एक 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 स्टोरी तुमच्या सर्वांसाठी घेऊन येणार आहे आणि छान छान स्टोरी असणार आहेत. तुम्ही सर्वजण त्याच्यात त्या ऐकून खुश होणार आहात. तुम्हा सर्वांनाही त्या स्टोरी ऐकून पूर्ण मजा येणार आहे. कारण घरामध्ये आम्ही खूप धमाल करत असतो ज्यावेळेला रील्स बनवत असतो. जे रील्स तुमच्या सर्वांच्या समोर येत आहेत ते सर्व रील्स आम्ही घरामध्ये चौघं मिळूनच बनवत असतो. बाकी कोणी इन्व्हॉल्युशन नसतं त्याच्यामध्ये. आणि मुलांच्या शाळा वगैरे असतात, त्याच्यामुळे कधी कधी रील्स थांबतात वगैरे. तर ते आम्ही मुलं शाळेत गेल्यानंतर दोघंही कधी कधी मी आणि मिसेस दोघेही बनवतो. आमच्या दोघांचे रील्स बरेचसे त्याच्यामध्ये, म्हणजे आम्ही दोघं जास्त म्हणजे पूर्ण रील्समध्ये लक्ष देत असतो. आता पण मी लाईव्हला आलो आहे तर मुलं बाहेर खेळायला वगैरे गेलेली आहेत, मग ते त्याच्यामुळे वेळ हा फार कमी मिळतो. तर मी आता कंटिन्यू बोलत चाललो आहे, बोलत चाललो आहे अशी परिस्थिती आहे. पण तुमचा काय कोणाचा मेसेज वगैरे येत नाही आहे. तुमचा काय रिप्लाय असेल तर त्याच्यावरती देखील मला बोलायला आवडेल. कोणाला काय प्रश्न असेल तर बिंदास विचारा, बिंदास तुम्ही बोलू शकतात, माझ्याशी गप्पा मारू शकतात, कारण तुम्ही बोललात तर मलाही पुढे बोलायला आवडेल. आणि प्रत्येक आठवड्याला मी नवनवीन स्टोरी मात्र घेऊन येणार आहे. नवीन एक स्टोरी प्रत्येक वेळेला तुम्हाला सांगणार आहे एक चुटकुल्याच्या माध्यमातून, की जेणेकरून त्या चुटकुल्याच्या माध्यमातून तुम्हाला सर्वांना समजेल आणि तुम्ही सर्वजण त्याच्यातून म्हणजे एक हसवणं हाच एक आपला हेतू आहे या सर्व गोष्टींच्या मागचा. आता लेटेस्टमध्ये इलेक्शन्स वगैरे झाले, सर्वांनी वोटिंग केलं असेल. नेक्स्ट परत पुढे पण मी आज तुम्हाला पुन्हा एकदा परत तो एक मेसेज देईन की वोट करणं हा आपला स्वतःचा अधिकार आहे. तुम्ही सर्वांनी वोटिंग करा. नेक्स्ट पुढचे ज्यावेळेला इलेक्शन्स असतील त्यावेळी देखील सर्वांनी वोटिंगला जात जावा, कारण वोटिंग करणं हा आपला अधिकार आहे. कारण आपण वोट नाही करणार, भले कोणतंही असू द्या, जर तुम्हाला एखादा पक्ष नसेल पटत तर तुम्ही बिंदास नोटावरती देखील वोट देऊ शकता, पण वोट करणं हा आपला अधिकार आहे. आपण सर्वांनी जर वोट केलं तर लोकशाही वाचेल. लोकशाही वाचवणं हे खूप गरजेचं आहे मित्रांनो. त्याचबरोबर सध्या IPLचा पण जोर मजबूत आहे. IPLचं वारं सध्या खूप जबरदस्त गाजतंय. काल पण छान मॅच झालेली आहे. आता कोलकाता आणि सनराईज हे दोघं आता फायनलमध्ये आहेत. त्याच्यावरती पण आता बरंचसं काही मॅसेज वगैरे आपल्याला बघायला मिळत आहेत आणि मॅच पण खूप छान पद्धतीने झालेल्या आहेत. मी पण Mumbai इंडियन्सचा फॅन आहे, पण आता Mumbai हारल्यामुळे नंतर RCBला थोडंसं प्राधान्य दिलं होतं, पण RCB पण आता हारलेले आहे. त्याच्यामुळे आता सनराईज आणि या दोघांमध्ये आता कोलकातामध्ये आता कोण जिंकतोय बघूया. त्यांची टफ आता दोघांची उद्या मॅच होईल. त्याच्यामध्ये आपल्याला सर्वांना समजेल की कोण जिंकणार आहे आणि कोणती टीम बाजी मारणार आहे.
तर माझा हा लाईव्ह याच्यावरती मला असं वाटलं होतं की तुम्ही कोणी ना कोणी काही ना काही प्रश्न वगैरे विचाराल, पण कोणाचे काही प्रश्न वगैरे येत नाही आहेत. माझा दुसरा एक चॅनल होता जिया नाव्या फॅमिली म्हणून, त्याच्यावरती जवळपास 17 ते 18 हजारच्या आसपास फॉलोअर होते. काही आता बॅकफुटला वगैरे पण गेलेले आहेत. तो चॅनल पण आपला जवळपास 1.5-2 वर्षापासून, 2-3 वर्षापासून चालू होता, पण एक 1.5 वर्षापासून तो पुढे आला होता. बरंचसं त्याला फॉलोअर्स वगैरे होते आणि नंतर काही कारणास्तव मग परत तो पूर्ण बॅकफुटला गेला. मग तो चॅनल बंद करून हा चॅनल आपण चालू केला नवीन. तर तिकडचे कोण फॉलोअर्स असतील त्यांच्यापर्यंत जरी माझा लाईव्ह पोचत असेल तरी ह्या लाईव्हच्या माध्यमातून तुम्ही ह्या चॅनलवरती परत येऊ शकतात, तुम्ही नव्याने बघू शकतात परत आमचे जे काही रील्स आहेत. रील्स हे कंटिन्यू चालू आहेत, मध्ये एखाद दिवस कधीतरी गॅप होतो. तर मी कंटिन्यू बोलत चाललो आहे, बोलत चाललो आहे. तुम्हा सर्वांना कोणाला काय प्रश्न असेल तर विचारा बिंदास, तुमच्याशीही गप्पा मारायला मी हजर आहे लाईव्हला. मी बॅनर वगैरे टाकून मी लाईव्हला येत नाही, कारण कसं होतं की वेळेचं बंधन आहे. माझ्या ड्युटीमध्ये वगैरे पण मला टाईम मिळत नाही. आणि मग मी जर अचानक तुम्हाला बॅनर वगैरे टाकून जर त्या टायमिंगमध्ये जर येण्याचा प्रयत्न केला आणि जर नाही आलो तर मग ते बरोबर नाही वाटत. त्यासाठी मी डायरेक्टली लाईव्हला सॅटर्डेला, मोस्टली सॅटर्डेला मी लाईव्हला बऱ्याच वेळा येईन असं, कारण त्या दिवशी सुट्टीचा दिवस असतो. बाकीचे रील्स वगैरे असतात, सकाळ धरून आमचे रील्स झाले, जवळपास 2-3 रील्स आम्ही बनवले. आणि त्याच्यानंतर आता थोडा वेळ होता तर म्हटलं लाईव्हला जाऊन तुमच्या सर्वांशी गप्पा मारेन, थोडंसं तुमच्या सर्वांशी चर्चाही करेन. बाकी तुमचं कोणाचं काय मत असेल तर बिंदास बोला. मी आवर्जून तुम्हाला सारखं सारखं सांगतोय की तुम्ही बिंदास बोला. गप्पा मारायच्या असतील कोणाला तर गप्पा मारू शकता तुम्ही. मला बोलायला आवडतं, मी कंटिन्यू बोलत असतो. घरामध्ये आमची धमाल चालू असते अशीच, आणि रील्स बनवताना तर एकदमच धमाल चालू असते. रीलच्या बाबतीमध्ये तर आम्ही खूप म्हणजे रील्सच्या व्यतिरिक्त पण Comedy होत असते बरीचशी. असं नाही आहे की म्हणजे रील्स बनवतो ती तेवढ्यापुरती तीच Comedy फक्त धरून चालू आहे, असं नाही होत. मध्ये मध्ये बाकीच्याही गोष्टी आमच्या ॲड होत असतात. तर बरीचशी Comedy चालू असते मित्रांनो. बाकी तुमचं कोणाचं काय मत असेल तर बिनधास्त तुम्ही माझ्याशी चर्चा करा, बिनधास्त बोला, मलाही तुमच्याशी बोलायला आवडेल. चला, कोणाचा काय प्रश्न नसेल तर मी लाईव्ह वाटलं तर थांबवतो. आता लगेच थांबवत नाही आहे, अजून आहे थोडा वेळ. पण तुमचं कोणाचं काय मत असेल तर बघा. बाकी माझी स्टोरी कशी वाटली त्याच्याबद्दल पण तुम्ही मला रिप्लाय द्या. तुम्हाला स्टोरी छान वाटली असेल तरी तुम्ही सांगू शकता. प्रत्येक लाईव्हमध्ये आल्यानंतर एक स्टोरी घेऊन येतोय. अजूनही आहेत माझ्या पाठ 1 2 3 स्टोरी आहेत. आता काही एकाच वेळेला मी सगळ्या बोलणार नाही आहे. मी प्रत्येक लाईव्हला येईल त्यावेळेला एक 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 सांगत जाईल. आणि बाकी पण मी मध्ये मध्ये अशा कुठे ना कुठे वाचत वगैरे असतो, त्याच्यामध्ये मला त्या स्टोरीज पाठ होतात. काही व्हॉट्सअपला वगैरे, आता व्हॉट्सअपला तर आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे की व्हॉट्सअपच्या माध्यमातून तर आपल्याला बऱ्याचशा स्टोरीज ऐकायला मिळतात किंवा वाचायला मिळत असतात वगैरे, आणि त्याच्यावर विसर पडतो. पण जर माझ्या डोक्यात बसली तर ती व्यवस्थितपैकी छान पद्धतीने मी एक्सप्लेन करू शकतो आणि ती माझ्या डोक्यामध्ये राहिलेली असते, अशी नाही असं नाही. थोडंसं त्याच्यावरती मी विचार करतो, परत ज्यावेळेला मी लाईव्हला येणार त्यावेळेला थोडंसं विचार करतो आणि डायरेक्टली स्टार्ट करतो. म्हणजे असं वेळ नसतो, कारण मोस्टली बाकीच्या वेळेला रील्स बनवत असतो. रीलच्या माध्यमातून मग ते पण सर्व आम्हाला पूर्ण टार्गेट्स असतात वगैरे. रील्स बनवते वेळेस पण कसं की पूर्ण आम्हाला सगळं अगोदर लिहून वगैरे घ्यावं लागतं. मग त्याच्यानंतर मग प्रत्येकाचे रोल असतात, ते रोलनुसार आपल्याला बोलावं लागतं वगैरे, मग ते पाठ करावं लागतं. मग त्याच्यामुळे कसं होतं की या स्टोरी बिरी हे करायला टाईम मिळत नाही. पण व्हॉट्सअपला याला त्याला मध्ये आधी कधीतरी मला चुटकुला एखादा भेटला की तो मी मस्तपैकी लक्षात ठेवतो आणि छान पद्धतीने स्टोरी मी तुम्हाला सर्वांना नेहमी एक सांगत जाईल. बाकी हा लाईव्ह शो आहे, लाईव्हमध्ये तुम्हा सर्वांना कसं वाटतंय, काय वाटतंय, तुम्ही तुमचेही प्रश्न मतं काही असेल ते मांडू शकतात. तुम्हालाही त्याच्यामध्ये काय प्रश्न असतील तर तुम्ही बिंदास बोला, गप्पा मारू शकतात. कोणाचं काय मत असेल तरी तुम्ही मांडा, तुम्ही बोललात तर मलाही बोलायला आवडेल. कोणाचा मेसेज वगैरे काही येत नाही आहे रिप्लाय. तुमच्या सर्वांसाठी मी नवीन आहे, मीही मान्य करतो की नवीन आहे चॅनल वगैरे. नवीन म्हटलं तर तसं म्हणायला गेलं तर नवीन पण नाही आहे चॅनल, आता जवळपास 2-3 वर्ष आपले होत आले. पण मुद्दा असा आहे की त्याच्यावरती रील्स वगैरे पहिले नसायचे किंवा मी माझा चेहरा हा तुमच्या सर्वांसाठी नौका आहे. तुम्ही सर्वजण म्हणजे काय बोलू, बोलू की नको वगैरे प्रत्येकाला वाटतं, नाही असं नाही. तरीही तुमचं कोणाचं काय मत असेल, तुम्ही फॉलोअर्स आहात, तुम्ही माझ्या चॅनलला फॉलो केला आहे, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मी आभार मानेन की तुम्ही सर्वजण रील्स बघताय, तुम्हाला रील्स आमचे आवडतायत. असेच धमाकेदार अजून बरेचसे रील्स आहेत. आता पण बरेचसे आज जवळपास आम्ही 2-3 लिहून ठेवलेत वगैरे, तर ते उद्या परवा वगैरे जसं वेळ मिळेल तसं दिवसातून वगैरे पण कधी तुम्हाला म्हणजे सांगायला मला आवडेल की रात्री 2-2 वाजता पण कधी कधी रील्स आमच्या बनतात. हा म्हणजे अशीही परिस्थिती आहे. एक एक वेळ कसं की रात्री मी let आलो वगैरे ऑफिसवरून, तर मग रात्री देखील आम्ही रील्स बनवतो असं होतं. कारण जे काय आहे ते डेलीचं डेली आपल्याला करावं लागतं, वर्क आहे ते. आणि मोस्टली मी मगाशी म्हटलं तुम्हाला की एक 3 तास 4 तास रील्स बनवण्यासाठी जातात. एक रील बनवण्यासाठी मोस्टली 3 तास तर कुठे गेलेले नाहीत, कारण रील बनवल्यानंतर पण परत नंतर आम्हाला अपडेट करायला वगैरे पण वेळ जातो बराचसा.
बाकी त्याच्यामध्ये सर्व म्युझिक वगैरे, साऊंड वगैरे, इफेक्ट्स वगैरे सगळं देऊन सगळं पूर्ण क्लिअर करून एक दोन वेळा आम्ही परत दोघेजण बघतो वगैरे. मग ते बघितल्यानंतर मग त्यात काय अजून डाऊट वाटतोय का, कुठे काय कमी वाटतंय का, ते सगळं बघून नंतर मग ते अपलोड करतो. आणि तुम्ही छान प्रतिसाद सर्वजण देत आहे. आम्हालाही माहिती आहे की आम्ही काय ॲक्टर वगैरे नाही आहोत, पण ज्या पद्धतीने आम्ही करतोय आणि त्या सर्व गोष्टींना तुम्ही भरघोस असं आम्हाला सहकार्य करताय, त्या सर्व गोष्टींबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. तुम्हा सर्वांना हे सगळं श्रेय जातं, कारण तुम्ही सर्वजण या सर्व गोष्टींमध्ये आम्हाला सपोर्ट करताय म्हणून आम्ही देखील पुढे पावलं टाकतोय. जवळपास 3 महिन्यामध्ये 1000 फॉलोअर आपले कंप्लीट झाले आणि आता पुढचा जो टप्पा आहे तो 10,000चा टप्पा आमचा पार करायचा आहे. तो 10,000चा टप्पाही तुमच्या सर्वांच्या माध्यमातून पार होईल, कारण नवनवीन व्हिडिओ येत आहेत, नवनवीन पद्धतीने आपण सगळ्या गोष्टी पुढे करत चाललो आहे. त्याच्यामुळे अजून बऱ्याच गोष्टी आहेत. बाकी तुमचे काय प्रश्न असतील तर तुम्ही बिंदास विचारा, कमेंट्स वगैरे करून तुम्ही विचारलात तरी मी त्याच्यावरती देखील बोलेन. मी अजून लाईव्हला आहे. मगाशी लाईव्ह बंद करायचा माझा विचार होता, पण जवळपास दिसत आहेत मला आता वरती 10-12 जण काहीतरी आहेत. त्याच्यामुळे जे काही प्रत्येकाचं मत असेल, गप्प राहून तुम्ही ऐकत बसलात तर मग मी थकून जाणार बोलून बोलून. <laughs> जवळपास 20 मिनटं होत आली मी तुमच्याशी गप्पा मारतोय. मग कसं होतं की मग मी लाईव्हला येण्यापेक्षा कसं आहे की मी रील बनवलेली मला आवडते, कारण रील बनवली तर तुम्हालाही ती आवडणार, छान पद्धतीने बघायलाही मजा येते. आणि छोट्या छोट्या रील असतात आपल्या, 1 मिनिटामध्ये रील आपली संपते. बाकी तुमचं काय मत आहे वगैरे कोणी मांडू शकतात बिंदास्तमध्ये, कोणाला काय चर्चा करायची असेल तर.